आमदार भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत दाखणे ग्रामपंचायतमध्ये कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन. mahad मतदारसंघातील mangaonमधील महत्त्वाची ग्रामपंचायत म्हणून दाखणे ग्रामपंचायतकडे पाहिले जाते. या ग्रामपंचायतवर शिवसेनेचा सरपंच निवडणुकीत विजयी झाल्यानंतर आमदार गोगावले यांच्या माध्यमातून दाखणे ग्रामपंचायतीतील सरपंच विश्वास उभारे यांच्या प्रयत्नातून गेल्या पाच वर्षात कोट्यावधी रुपयांची विकास कामे झाली. गेल्या वर्षभरात मंजूर झालेल्या कामाचे आज आमदार गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन व भूमिपूजन करण्यात आले. गेल्या पाच वर्षभरात सरपंच पदाचा कारभार स्वीकारल्यानंतर विश्वास उभारे यांनी विकास कामे मोठ्या प्रमाणात केली. त्यासाठी त्यांच्या जीवनावर आधारित गीत देखील तयार करण्यात आले. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते त्यांचा विशेष सत्कारही झाला. आमदार भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत कोशिंबले गावातील काही ग्रामस्थांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. या कार्यक्रमाला जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, युवासेना जिल्हा प्रमुख विपुल उभारे, तालुका प्रमुख महेंद्र माणकर, उपजिल्हा प्रमुख अविनाश नलावडे, तालुका प्रमुख राजेश कदमसह पदाधिकारी उपस्थित होते.
प्रस्तुत गाण्यामध्ये माननीय आमदार साहेब यांच्या हस्ते हे गाणं प्रसिद्ध होणार आहे. या गाण्याचे गीतकार आहेत मी स्वतः. <laughs> आणि हे गाणं संपूर्ण ऐकाल तेव्हा आपल्याला लक्षात येईल की.
सगळ्यात मोठं कुंभेखाल जलविद्युत प्रकल्पाला जे काय रखडलेलं एवढ्या वर्षाचं काम होतं त्याला सोळाशे साठ कोटी रुपयाची सुप्रमा मिळालेली आहे. त्यानंतर एक तुम्हाला लोकांना सगळ्यांना माहिती आहे, mahadची पाणी नळ पाणी पुरवठा योजना पासष्ट कोटी, मग mangaonची नळ पाणी पुरवठा योजना नगरपालिकेची पन्नास कोटी, mahadचा डी पी आरचा रस्ता चौऱ्याण्णव कोटी, त्यानंतर एम I D सीतला रस्ता शंभर कोटी mahad आणि एकोणनव्वद कोटी रुपये mangaon, त्यानंतर पूल, रस्ते, पाण्याच्या योजना असे अनेक. परंतु या सगळ्याची गोळाबेरीज केली तर आपण काल आम्ही सांगितलं जवळजवळ दोन हजार सातशे कोटीच्या जवळपास या पूर्ण दोन वर्षामध्ये आम्ही कामं आणलेली आहेत आणि त्याचा उच्चार झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.